माझा माया दैवत मायबाप समाज मराठा समाज मी मराठा समाजाला विचार माझा दुसरा कुणी मालक नाही मराठा समाज मी राज्यात बाहेर पडल मी गावगावी जाईन माझ्या मराठा समाजाच्या त्यांना विचारेन काय करायचं म्हणून मी माझ्या माय बाप समाजाच्या गावागावात जाईन जिल्ह्या जिल्ह्यात जाईन तालुक्यात तालुक्यात जाईन राज्याभर जाईल मी त्यांच्याकडं <tuh> आणि त्यांना जाऊन विचारत पण आंतरवलित नकोच हे माझा शंभर टक्के मन मला सांगायला लागले पण आमचं गाव आमचं गाव हे शब्द चांगला नाही आमचं गाव कारण राज्यानं हे गाव राज्याचं झालेलं आहे इथली कपाळाला माती लावून जात आहे गाव महाराष्ट्रातले लोक त्यामुळे हे गाव आमचं राहिलेलं नाही आता आमचं गाव आमचं गाव आमचं गाव आमच्या गावात आमच्या गावात आमच्या गावात नाही करायचं आमच्या गावात नाही हे आमचं नाही राहिलं हे पुरा राज्याचं देशच झाले आमचं हे गाव सगळं राज्य म्हणतं हे गाव आपलंय आमचं आमचं त्याला लिमिटेड करायला लागले सगळ्यांना जे शिवराय आपण चार जूनला अंतरवालीत उद्या अमरवण उपोषण करणार होतो ते आता पुढं ढकललेलं आहे त्यामुळं आंतरवालीकडं एकाही मराठा बांधवांनी उद्या येऊ नका आज रात्री सुद्धा येऊ नका कोणीच ही सगळ्यांना विनंती आहे आपण ठरवलं होतं की आठ जूनला आंतरवालीत अमरवण उपोषण करायचं परंतु आपल्या उपोषण करण्यासाठी काय मन लागत नाहीये तिथं त्या गावात म्हणजे अंतरवालीमध्ये कारण पण असं आहे की गाव चांगलं आहे त्यांच्या गावाला आपल्यामुळं अडचण येते असं जर त्यांचं म्हणणं असत तर गाव अडचणीत येऊ नये गावचे लोक अडचणीत येऊ नये ही आपली भावना आहे त्याच्यामुळं आपलं तिथं आता आमरण उपोषण करायला मन लागत नाही त्यामुळं आपण आंदोलन आठ जूनला कुठं करायचं काय करायचं हे ठिकाण समाजाला विचारून पुन्हा ठरवून तुम्हाला सांगाल अशी माझी आत्ताची भावना आहे या वेळेला मी ज्यासाठी असं सांगतोय ज्यासाठी हा व्हिडिओ बनतो आहे त्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो आहे की ते गाव अडचणीत यायला नको कारण काय असतं एखाद्या वेळेस जर आता समाजाचं काम होऊ द्यायचं नाही असं जर एखाद्याने ठरवलं आणि षडयंत्र जर रचलेलं असलं दिसतंय ते सरळ सरळ रचलेलं जर असलं की स्वतःचीच गाडी स्वतःच फोडून घ्यायची काही करायचं असं जर काही अंदाज असतो मग ते गावावर ढाकवलायचं मग पुन्हा षडयंत्र सरकारने रचलेलं आहे सरकारने पुन्हा यायचं त्या गावाला आणायचं पुन्हा गाव अडचणीत आणायचं किंवा ते गाव अडचणीत कसंही हा जर डोक्यात उद्देश ठेवून एखाद्याच्या माणसाचं जर म्हणणं असलं तर त्या उद्देशानुसार तो वागत असतो कोणी बी असू द्या त्याच्या मनात जर उद्देश भांडण करायचा असला तर तो मोगम कोणाला बोलतो भेटतो रामराम करतो काय चाललं विचारतो असली भाषा वापरतो कोणाच्या मुद्दाम घरी जाणार गावात फिरणार त्याचा उद्देश असा असतो मग अंदाजा तेव्हाच लक्ष येतो कारण आपण महाराष्ट्रभर काम करतो तेव्हाच उद्देश लक्ष देतो मला कुणीतरी बोलावं मला कुणी शिव्या द्याव्यात मला कोणी गावाच्या बाहेर जा म्हणावं अशा उद्देशानं तो समोरचा माणूस करीत असतो नसता ज्याला हे करायचंच नाही काही घडून आणायचं नाही तो असं करत नाही गप घरी राहतो स्वतःच पण जो गल्ल गल्ली हिंण हिंडतो काही असे उद्देश असतो मग त्या पाठीमागचा मला कोणतरी बोललं पाहिजे किंवा गाड्या लावून आणायच्या स्वतःच्या मुद्दा की कुणीतरी फोडली म्हणायचं किंवा स्वतःच फोडायचं असा उद्देश काहीतरी करायचा मग पुन्हा सरकारनं डाव ठरलेला असतो तो तुला काही धक्का लागला की आम्ही आहेत मग ते तो जास्त छाती फुगून चालत असतो लोकांपुढं मग त्या लोकांना असं वाटत असतं कदाचित आईला आपलं आंदोलन आहे तरी हा एवढं करतो छाती फुगून चालतो गाड्या घेऊन गावात हिंडवतो मग ते त्याला तेच उद्देश घडून आणायचा असता मुद्दाम बोलायचं मुद्दाम काहीतरी काढी करायची कारण करन सरकारने त्याला सांगितलेलं असतं आम्ही येतो आहे मागं तो फेर मुद्दाम हे कर म्हणजे हे गाव अडचणीत आणायचं काम म्हणतात मग ते ढकले नाणार आमच्यावर किंवा गावकरी माग आहेत आता गावकऱ्यांची आहे प्रामाणिकपणाने सांगतो हे सगळे गावकऱ्यांची आहे की आंदोलन इथंच करायचं आंदोलन दुसरीकडे करायचं नाही कारण ही पवित्र भूमी आहे ही मराठा समाजासाठी लढली हे त्यांचंही म्हणणं बरोबर आहे माझंही म्हणणं बरोबर आहे की ही पवित्रभूमी ही मराठ्यांसाठी लढती ही मोठी गाव लढलंय पण जर आता एखाद्याने गाव अडचणीत आणणं ठरलं मग ते थोडी ते बोटांना मजा येते चार पाच हजार लोकसंख्या गावाची बाकी एक एकीकडून असंन गाव पण जर चार पाच जणांनी ठरवलं की असंच घडून आणायचं सरकार आपल्या पाठीशी तर ते होऊ शकतं गाव पुन्हा अडचणीत येऊ शकतं मला गाव अडचणीत आणायचं नाही अंतरवाली गाव हे मला अडचणीत आणायचं नाही आणि त्यांचं जे काय म्हणणं आहे की जातीय सलोका गावात बोलत नाही कोणी आमकं नाही कोणी तमकं नाही कोणी ते राहिला नाही कुणी ना कोणाला तुमचं गाव तुम्ही गुन्हे गोविंदाने नांदा तुम्ही सुखात राहा तुमचं गाव अडचणीत येऊ नये ही माझी इच्छा नाही आहे तुम्ही तुमचं गाव प्रेमावर राहा माझ्यामुळे तुमच्या गावाला अडचणीत यायचं काम नको म्हणून माझीच अशी इच्छा झाली आता त्यांचा खूप हट्ट होता आता हे सगळेजण आहेत पण माझीच इच्छा आहे की नको आपण त्या गावात नाही केलेलं बरं कारण हे लोक घडून आणते पुन्हा ते माझ्या समाजाला डाग लागेल महाराष्ट्रात की मराठींनी असं केलं घडतेन हेच काहीतरी दंगल घडून आणते पुन्हा पोलिसांच्या हातून पुन्हा आंतरवालीला मार बसवते आणि पुन्हा ते म्हणणार की आम्ही निवेदन दिलं होतं कायदा सुव्यवस्था बिघाडणारे गावाला त्रास होणार आहे गावावर हल्ला होणारे असं होणार होणारे कारण तेच तेच घडून आणणार शेवटी मराठ्यांनीच मराठ्यांना हरवायचं ठरविल्याच्या नंतर उद्देश मनात जर पक्का असला की हे करायचंच तर ते करू शकते त्याच्यामुळं माझीच इच्छा आहे की आपला शक्यतो शक्यतो म्हणतोय मी आंतरवालीत आपल्याला आठ जूनला उपोषण नकोचे आपण ते कुठं करायचं काय करायचं ठिकाण तुम्हाला लवकरच समाजाला मराठा समाजाला आपण करू पण मी हटत नाही मी समाजाला विचारणार मी बाहेर पडणार जर यांची इच्छा आहे आमच्या गावात आंदोलन नको तर आपण का बळच करावं आपण त्यांच्या गावात का, का बळच करावं आंदोलन नाही करावं अशी माझी आजची भावना आहे की नाही करायचं मी महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा समाजाला विचारतो आंदोलन करायचं कुठं करायचं काय करायचं मी माझ्या मायबाप समाजासाठी लढायला तयार आहे पण देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला कधीच यशस्वी नाही होऊ देणार मी सरकारला कधीच नाही यशस्वी होऊ देणार कधीच कधीच नाही होऊ देणार कारण का ते कोण आहेत काय आहेत हे सगळ्याला माहिती आहेत का करत आहेत हेही सगळ्यांना माहिती आहे आमचा त्यांच्यावरती काही राग नाही रोष नाही काय नाही काही त्यांनी केलं ते योग्य केलं असं आम्ही आम्हाला आता समजतोय आम्ही लढलो गावांनी माझ्यावर खूप माया केली खूप प्रेम केलं आहे त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचा आंतरवालीकरांचा मनापासून धन्यवाद आहे आभारीसुद्धा आहे कारण आंतरवाली मराठा समाजाची खूप सेवा केली बाकीचे सगळ्या मराठा समाजाचे लोक आहेत इथं की करायचंच म्हणून तरी माझीच इच्छा आहे व्यक्ती की नको तुमच्या गावावर अडचणी आणतील हे लोकांनी जाणून बुजून षडयंत्र सरकारनं रचलेलं आहे ते असंच घडून आणा म्हणून आणि ते घडून आणू शकते गावाला त्रास नको तुमच्या तुमच्या लोकांनाही त्रास नाही झाला पाहिजे ही माझी प्रामाणिक भूमिका आहे मी आक्रस्ताळेपणा करणारा नाही हट्ट हट गाजणार नाही करायचं तर मला तिथंच करायचं पण आता जे ह्या दोन घंट्यात जे एकूण चित्र दिसलंय सगळं ते काय चित्र काय काय नाही मी तुम्हाला आठ तारखेला सांगत काय चित्र होतं आज म्हणजे मग अशी म्हणलोय आठ जीवनला अंतरावलीतच करणार आता का नको म्हणतोय का दुसऱ्या गावात का करायचं म्हणतोय किंवा दुसरं ठिकाण आमरण कोशनं का निवडायचं म्हणतोय तर दोन घंट्यात जी एकूण परिस्थिती त्याच्यावरून मी सांगायला लागलोय की आणि का ह्या दोन घंट्यात का घडलं की आपण आठला सुद्धा अंतरावलीत आता नाही म्हणतोय याच्यासाठी तुम्हाला आठ तारखेला सांगाल मी हे या दोन घंट्यात काय काय प्रक्रिया घडलेली त्याच्यामुळं हे गाव अडचणीत येणं मला असं दिसतं सरळ सरळ दिसायला लागलं की आणणार आहेत आहे म्हणजे आणणार आहेत हे शंभर टक्के अंतरवाली गाव अडचणीत आणणार आहे हे पक्क प्रचंड मोठं ठरून षड्यंत्र हे निवेदन नुसतं षड्यंत्र नाही आहे हे नुसतं निवेदन षडयंत्र नाही मागं चार पाच षडयंत्र आणखीन रचले चार पाच षडयंत्र आणखीन रचले की त्यांच्यावरच त्यांना हल्ला घडवून आणायचा किंवा त्यांचं त्यांना करायचं सांगायचं आम्ही म्हणलो होतो कायदा सुव्यस्था बिघडणार आहे आम्हाला आमकं करायला लागले तमकं करायला लागले हे गावात नकोच आमचे आंदोलन आम्ही सांगितलं होतं आधीच मग सरकार येणार पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेब पोलीस पाठविणार पुन्हा एकदा गावाला हन्नणार पुन्हा एकदा गावाचे डोके फोडणार आमच्या आई बहिणीच्या पुन्हा रक्त सांडिणार हे अंतर्वालितच त्याच्यापेक्षा त्यांच्या बोलण्याच्या शब्दावर खूप लक्ष देणं गरजेचं त्यांनी निवेदन देत आणि काय बोललेत याच्यावर खूप महत्वाचं त्याच्यामुळं त्यांचं गाव अडचणीत यायलाच नको त्यांची इच्छा आहे आंदोलन बाकीच्यांचे गावकऱ्यांचे की करायचंच म्हणून परंतु तुम्ही चांगलं काम केलं नाही करायचं म्हणून आम्ही करायचं म्हणलो होतो तरी पण पना आटला पण आमच्या एकूण लक्षात आले की तुम्हाला ते सरकार घडवून आणणार आहे त्यांना दूर देऊन काय उपयोग नाही सरकार घडवून आणते त्यांच्या माध्यमातून की मराठ्यांचं टप्प्यात आलेलं आरक्षण आहे हे मिळू द्यायचं नाही शेवटचा आसरं त्यांनी गावावरच वापरले शेवटी गावाच्याच था हातानं आणि हे लांब करायचा प्रयत्न केला पण त्याच्यात असं होईल आम्ही जर हट्ट केला इथंच करायचं तर ते मात्र कोण हल्ला घडून आणणार गावावर आणि हल्ला घडून आणणार पुन्हा आमच्या बहिणी किंवा गावकऱ्यांना त्रास होणार गोरगरिबांना त्रास होणार लेकरा बाळांना त्रास होणार आणि ते मग सहनशीलते त्या पलीकडे जाईल त्यापेक्षा आठला आंतरवलीत नकोचे असं माझं आत्ताचं मन म्हणतो आठला नकोचे कारण कुठपुरचं ठिकाण आपण सांगू कारण हे षड्यंत्र प्रचंड मोठं मी थांबायचं नाही म्हणलो मी आंदोलन थांबायचं म्हणलो नाही मी अमरण उपोषणापासून लांब गेलो नाही फक्त आंदोलनाचं ठिकाण बदलायचं म्हणतो माझी एवढीच म्हणणं मी नाही हटत मला उद्या सकाळी गोळ्या घातल्या मी हटत नाही म्हणजे नाही मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही मी आल्यापासून जातीवाद झालेला नाही हे खूप दिवसापासून जरा तुमच्या मनाला बोलून बघा हे जातीवाद आजचा नाही जातीवाद वाढला कोणी कोणाला बोलायला तयार नाही हे तुमचं म्हणणं आहे ना त्रास हे आजचं नाही ते खूप पिढ्यांना ना पारच खूप हे मी करत नाहीये मी फक्त माझा मराठा समाज जागृत केला त्याचा के स्वाभिमान जागा केला आणि मी इमानदारी ऐकू शकत नाही म्हणजे नाही मी इमानदारी ऐकू शकत नाही हटू शकत नाही भेत फित तर मी कधीच नसतो कधीच नसतो आणि भेणार बी नाही कधी फक्त ठिकाण बदलायचं एवढंच की आता त्या गावकऱ्याचे उपकार मानू आठ दहा महिने लढले ते आता ते आपण असं समजू की त्यांना आता थोडा आराम देऊ आपण दुसरीकडे आंदोलन न करू काही अडचण नाही महाराष्ट्रात कुठंही करेल मला जिथं वाटेल तिथं करीन मी मी अगोदर माझ्या मराठा समाजाला विचारतो मी काम करू का नको मराठा समाजाचं ते जर नाही म्हणले तर करणार नाही ते जर म्हणले उपोषण का आंदोलन करा नका करू करणार नाही ते म्हणले करा तर करल मी माझा माया दैवत मायबाप समाज मराठा समाज मी मराठा समाजाला विचार माझा दुसरा कुणी मालक नाही मराठा समाज मी राज्यात बाहेर पडल मी गावगावी जाईन माझ्या मराठा समाजाच्या त्यांना विचारेन काय करायचं म्हणून मी माझ्या मायबाप समाजाच्या गावागावात जाईन जिल्ह्या जिल्ह्यात जाईन तालुक्यात तालुक्यात जाईन राज्याभर जाईल मी <coughs> त्यांच्याकडं आणि त्यांना जाऊन विचारत पण आंतरवलित नकोच हे माझा शंभर टक्के मन मला सांगायला लागले नकोच कारण त्याचं कारण तसं आहे हे आंतरवालीचं एवढं चांगलं नाव झालेलं आहे आंतरवाली एवढा संघर्ष महाराष्ट्रातल्या मराठा समाजसाठी केले यांनी ठरवून षड्यंद्र केलेलंय त्याच्यामुळे हेच घडून आणते बऱ्याचशा कुटाने कारण ह्या दोन घंट्यात जे एकूण दिसतंय ना त्याच्यावर दोन घंट्यात काय दिसलंय मी तुम्हाला हे आठ तारखेला सांगतो शंभर टक्के कारण हे काहीतरी वेगळं करणार लोकाला बोलायला लावणार बोलण्यासारखी परिस्थिती निर्माण करणार लोक बोलणार त्यापेक्षा यांचं ठरून नये त्यामुळं आंतरवाली शिक्षेत होत आंदोलन नको असे माझे आता ते आपण दुसरीकडे पुढं करू तुम्हाला ठिकाण सांगू आंदोलन मी आरक्षण मिळू तर थांबवीत नाही कारण हे खूप भयानक षडयंत्र आहे हे मराठा सरकारचं मराठा समाजाला समजून हे निवेदन देणाऱ्याला दोष देऊन उपयोग नाही हे सरकारने घडून आणले त्याच्यामुळं सरकार त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवी त्यांना म्हणत की त्यांनी लिखी दिलं होतं तुम्हाला की गावात काय बिघडणार दसूजस्ता होणार नमकं होणारी होणार आहे त्याच्यामुळं आणि मुळं आण म्हणलं तसंच घडलं की आणि घडून तेच आणणार केवळच लोकाच्या अंगावर जाणार लोकाला खोली करणार आणि तेच काहीतरी करून घेणार ते समाजावर ना त्यामुळं त्यांची आहे ना गावात करू नये मी आज समाजाला जाहीरपणाने सांगतो त्यांची विच्छा गावात करू नये आपल्या अंतर्वालीत आंदोलन करायची इच्छा नाही कारण मी काय माझ्या स्वार्थासाठी नाही करत आणि जातीवाद करायला काय मी माजलो नाही माझ्या समाजावर अन्याय होतोय म्हणून त्या अन्यायाच्या विरोधात मी बोलतो मी काय मनाने बोलत नाही ते त्यांच्या समाजासाठी अन्याय झाला की कचाकच बोलत आहेत म्हणून माझ्या समाजावर अन्याय झालं की मी कचाकच बोलतो मी काय मनाने जातीवाद केला नाही करला नाही कुठं दाखवून दिला मला मी कुठं केला प्रत्यक्ष सभा समाजसमोर त्यापेक्षा जाऊ द्या ना याला फिरतच नको मला जातीसाठी राज्यात कुठं लढायचं मी कुठं लढत माझं फक्त आहे ठरलं आहे की मला असं वाटतं की जातीवाद नाही झाला काय नाही झालं हे मुद्दा षडयंत्र करून करून हे गावाला पुन्हा अडचणी जाते माझा गोरगरीब समाज आहे त्यांना पुन्हा त्रास होईल त्यापेक्षा तुमच्या अंतर्वालीकरांचेच खूप उपकार आहेत मी समाजाला जाहीरपणानं आवाहन करतो कोणालाही दोष द्यायचा नाही तुम्हाला हतुडून विनंती करून सांगतो कोणालाही दोष द्यायचा नाही ते कारण देत आपण त्यांना बोलायचं त्यामुळे त्यांना कुणी बोलू सुद्धा नाही काही गरज नाही आपण दुसऱ्या गावात करू आणि राज्यातल्या लोकांना न्याय देऊ राज्यातल्या मराठ्यांनी न्याय देऊ आपण दुसरीकडे करू कुठं बी राज्यात आपल्याला आप आप काय कुठं लढायचं आपण साष्टप्रिम पाळगावात लढलो बांबेरीत लढलो वडी काळ्यात लढलो गोरीगांधारी शहागडला लढलो आता साष्टपीम पाळगावला हे आपल्या आंतरवालीला लढलो आणि ते कुठंही लढू त्याला काय दावा कुठंही लढू त्याची काय अडचण नाही मी नाही अटत त्याची काळजी करू नका मी माझ्या मराठा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय मी हटत नाही काळजी करू नका त्याची काळजी नको पण आंतरवालीत नको असं माझं मला मन सांगतंय की आंतरवालीत पुन्हा एकदा भयंकर असा मोठा भॅड हल्ला घडून आणणार आहे त्यांना काय उद्देश त्यांचा माहीत नाही सरकारला का, सरकार का खुश करायचं हे माहीत नाही तेही मला देणं घेणं नाही पण सरकारनी यांच्या खांदरबंदी खुली त्यामुळे निवेदनद्वारे देणाऱ्याला द्वेष देण्यात उपयोगच नाही आंतरवालीतलं आंदोलन आपण कुठंही दुसरीकडे करू कारण तिथं केलं गावाची विच्छा हाय इथंच करा पण इथं केलं की ते घडून आणणार आहेत याचं काय पुन्हा ते घडून आणणार आहे गावकऱ्यांना वाटतंय मराठ्यासाठी लढायला पुन्हा तयार हेही खरंय पण त्यांनी जर पुन्हा ते सरकारचं ऐकून डाव घडून आणला तर पुन्हा गाव अडचणी ते गाव अडचणीत नाही आलं पाहिजे म्हणून इथं नकोच आता इथं मन दुषित झाली आणि ते नको म्हणते मी तरी बळत का करायचं मग परत म्हणायला येणीच घडून आणलं हेच आपलं गाव करायला निघाला हेच गावाला डाग नाही लावायला निघाला नामकं निघाला तुमच्या गावाला डाग नाही ना काही नाही तुमच्या गावाचं नाव राज्यात मोठं झालेलं आहे तुमच्या गावाने श्रेय आहे त्याबद्दल मराठा समाज तुमचा मनापासून आभारी आहे मन तुमचा ता ती मंडप काढा ठा तुम्ही लावलेला आहे म्हणतात काय करायचं ते करा माझं मी कुठं मराठा समाजासाठी लढायचं मी लढतो त्याच्यात काय अडचण नाही माझी ही मनापासूनची इच्छा आहे की नकोच अंतरवालीत नको आता हे अंतरवालीचं बांधवांचं मन नाही करायचं अंतरवाली ते माझी तुम्हालाच हातुडून मिळून दे तुमच्यावर पुन्हा षडेंद्र आणते पुन्हा तुम्हाला डाग लावते गाव समाजासाठी खूप लढलेलं आहे आपण महाराष्ट्रात कुठं गावे कुठं लढू कुठं उपोषण करू कुठं आंदोलन करू समाजाला न्याय मिळवून देऊ मी हटत नाही सरकारने टेन्शनच घ्यायचं नाही मी तुमच्या मानगुटीवर कायम बसलेलो जवळ जिवंत आहे ना तोवर तुमच्या मानगुटीवर मी कायम बसलेलोय आणि तुम्हाला आरक्षणच आणून दाखवतो मी मराठ्यांना हे मात्र सरकारला लक्षात ठेवा तुम्हाला आरक्षणच घेणार मी तुमच्याकडून तुम्हाला सोडितच नाही हे माझा ठाम निर्णय आहे सरकार कोण मी आरक्षण घेतलेशि सरकारला सोडीतच आहे हा आता पुढचं तारखेचं कुठं उपोषण करायचं काय करायचं हे ठिकाण समाजाला लवकर कळवण्यात येईल समाजाने मी समाजात राज्यात जाणार आहे मी समाजालाही विचारणार आहे मी गावागावात मराठा समाज जाणार आहे आणि विचारणारे माझा काय दोष आहे मी समाजासाठी इमानदारी लढलो की दोष आहे का माझा पण इथं नकोच असं माझं मन मला सांगतंय इथं नकोच गावकारे खूप लाडलेत तुम्ही तुमचा आनंदाने राहा सुखाने राहा एकमेकात बोला हसा खेळा तुमचा मजा न करा काय करायची ती मी मात्र आरक्षण घेणारे सरकारला किती ताकद लावू द्या मी पुढे लढणार पण लढणार बळच मी गावात नाही करू शकत नाही म्हणणं त्यांचं मी नाही करू शकत हा दुसऱ्याचा विरोध असता तर मी ते मान्य केलं असतं त्यांचा विरोधच त्यांचं काय त्यांचं काय मनावर घ्यायचं त्यांचा विरोधच पण आमचं गाव आमचं गाव हे शब्द चांगला नाही आमचं कारण राज्यानं हे गाव राज्याच झालेलं आहे इथली कपाळाला ला माती लावून जात आहे गाव महाराष्ट्रातले लोक त्यामुळे हे गाव आमचं राहिलेलं नाही आता आमचं गाव आमचं गाव आमचं गाव आमच्या गावात आमच्या गावात आमच्या गावात नाही करायचं आमच्या गावात नाही हे आमचं नाही राहिलं हे पुऱ्या राज्याचं देशाचं झालंय आमचं हे गाव सगळं राज्य म्हणतं हे गाव आपलंय तुम्ही आमचं आमचं त्याला लिमिटेड करायला लागले त्या गावाला ठीक आहे त्याला तुमची भावना आहे ती मी विचार करून सांगन गावकऱ्यांना पुन्हा काय करायचे काय नाही करायचं पण आजची माझी मनस्थिती ती अंतरवालीत अंतर्वालीत नको गावकऱ्यांचा आग्रही इथंच करायचं पण माझा हट्ट आहे इथं नको कारण इथं गावत्या अडचणीत अनुशंत धन्यवाद सगळ्यांना जय जयशिवाय